बक्षीस म्हणजे असं दानस्वरूपी वाटप नाही केलेलं आहे. जसं जेवढे आज लोक पार्टिसिपेट होतील तेवढ्या लोकांना आपल्याकडून जसं मागच्या लास्ट टाइम आपण जसं एक वाटप केलं होतं फुलना फुलाची पाकळी म्हणून, तशा पद्धतीने जेवढे लोक आहेत तेवढ्या लोकांना आपण बक्षीस म्हणून आपल्याकडून किट देता येईल. आणि जसं आहे की आपण जो गॅप पडतो वर्षाचा, की वर्षातून आपण एकदा येतो, आणि जसं एक मध्ये एक कार्यक्रम झाला आपला, त्यावेळेस सुद्धा आपण एक चांगल्या पद्धतीने इन्व्हाइट केला होता आम्हाला, आणि आल्याच्या नंतर थोडंसं आमचा पण एक खारीचा वाटा तिथे एक लाभलेला होता. असे जे काही जेणेकरून कार्यक्रम असतील आम्हाला येणं शक्य झालं तर ठीक, नाही झालं पण कानावरती टाकत जा, जेणेकरून आम्हाला पण अपडेट राहील की गावामध्ये एवढे उपक्रम होत आहेत आणि अशा पद्धतीचं गाव सुरळीत पद्धतीने चाललेलं आहे. जसं आता आम्ही एक मागे पण कन्सेप्ट केली होती, आता मी बोलतोय की dapoli तले 18 गाव आमच्यासोबत 4 दिवस होते, आमचा 8 दिवसाचा कार्यक्रम होता, पण 4 दिवस कंटिन्यू आमच्याकडे लोक होती. मग तो ग्राम स्वाभिमानाच्या माध्यमातून एकत्रित आलेली होती. गुंज चालू आहे, पण त्याचाच एक सेकंड पार्ट म्हणून ग्राम स्वाभिमान झाला. गावाबद्दल जसं तुम्हाला एक आपुलकी आहे किंवा स्वाभिमान आहे, मग स्वाभिमान आहे तर त्या गावामध्ये राहणाऱ्या लोकांना स्वावलंबी पण झाली पाहिजे, अवलंबून त्यांचं जीवन चालला पाहिजे, तो कसा चालू शकेल याच्यावरती स्टडी चालू होता. आणि मग ज्यावेळेस गाव आपण आता इथपर्यंत सर्व सुरळीत चाललेलं आहे, पण ज्यावेळेस गावातील व्यक्ती त्याला हातावरती कुठे ना कुठेतरी एक उदरनिर्वाहासाठी कुठे ना कुठेतरी एक छोटासा एक साधन मिळाला तर तो एक चांगल्या पद्धतीचं कुठेतरी ग्रोथ करू शकेल. म्हणजे तीच एक ग्रामस्वाभिमान एक संकल्पना होती. किंवा जसं ग्रामीण भागातील लोक आहेत ते स्वतःला कमकुवत समजतात, मग ते कमकुवत नसतात तर त्यांच्यामध्ये खूप एनर्जी असते किंवा त्यांच्याकडे भरघोष आहे, असं बरंच काय आहे. आपण ज्यावेळेस वाटपाचा एक नियोजित कार्यक्रम होईल त्यावेळेस सविस्तर जनरल चर्चा करू. माझे एक बोलता बोलता पिंपळकरांकडे पण बोलणं झालं की महिला वर्ग बराच आहे, तर महिलां वर्गांसाठी एक 2 सेंटर आपण ओपन करू शकतो. जसं आम्ही आता dapoli मध्ये एक सेंटर ओपन करतोय की महिला येतात, एक शिलाई मशीन सेंटर ओपन केलेलं आहे, जर कोण इंटरेस्टेड असतील, पण dapoli सेंटर आहे त्याच्यामुळे थोडंसं लॉंग डिस्टन्स आहे. मग तिथे एक 8 ते 9 रुपये पडतात, म्हणजे लगभग एक 10 रुपयापर्यंत जातात ते महिला. मग दिवसभरातून सकाळी गेले संध्याकाळपर्यंत तुमच्यावरती डिपेंड आहे किती तुम्ही झोला शिलाई करताय तिथे, आणि त्याच्यातून त्यांना 2 पैसे इन्कम येत आहे, त्याच्यावरती कुठे ना कुठेतरी रोलिंग चालू आहे. तर मग असे बरेच उपक्रम आहेत, तर आपल्याला ते करता येतील आणि चांगल्या पद्धतीने आपण पुढे जाऊ पण शकतो. त्यावेळेस वाटपासाठी आपण पुन्हा एकदा आपण एकत्रित येऊ. आज थोडासा संडे असल्यामुळं आज आपण ते एकच दिवस नियोजित केला असता, सकाळपासून काम केलं असतं आणि संध्याकाळी एक वाटपाचं नियोजन केलं असतं, तर ते आज शक्य नाही होत आहे. एक 2 दिवसामध्ये आपण वाटपाचं पण नियोजन करू आणि मग त्यावेळेस सविस्तर जाऊन आपण चर्चा करू. भरपूर काहीतरी बोलणं होत आहे, त्यामुळे इथेच थांबतो. ज्यावेळेस वाटप होईल त्या वाटपाच्या वेळेस आपण डीपली जाऊन सविस्तर तुमच्या समस्यांवरती चर्चा करून आपण पुढे काही तोडगा काढता येते का त्याच्यावरती आपण चर्चा करू. येते लक्षात, इथेच थांबतो आणि पुन्हा एकदा धन्यवाद देतो सगळ्यांना.
आहे त्या मळ्याच्या ठिकाणी एक बंधारा, वरती जे आपण गोठण आहे त्या गोठण या ठिकाणी एक बंधारा, अशा प्रकारे परत एक वरच्यावाडीचा जो काही स्मशानभूमीचा वरचा भाग आहे त्या ठिकाणी एक बंधारा, अशा प्रकारे बंधाऱ्यांचं जे आपलं नियोजन आहे आणि त्या त्या वाडीचे सर्व ग्रामस्थ महिला या ठिकाणी त्या बंधाऱ्यावरती आपल्याला जायचं आहे. या ठिकाणी अध्यक्षांच्या सूचनेनुसार या ठिकाणी पलीकडचा काही एक वाडी या आहे त्या आपण ज्या देवळाशी जी गोठण आहे त्या गोठणची या ठिकाणी आपण ती एक वाडी त्यांनी त्या ठिकाणी जाऊन तो बंधारा आपण तयार करायचा आहे, घालायचा आहे. आणि जो सत्कार समारंभ होता, स्वागत समारंभ होता तो या ठिकाणी संपला असं मी जाहीर करतो. आणि आता यानंतर आपण प्रत्यक्ष श्रमदानासाठी त्या त्या स्पॉटवरती आपल्याला जायचं आहे. धन्यवाद.
वाडी.
तर मंडळी बघतोय आणि आपल्या मंदिरात दिल्लीमधील एक संस्था होती गुंज, आणि त्यामधले एक मेंबर जे सर आहेत ते आलेत आपल्या मंदिरात. त्यांची थोडक्यात माहिती घेऊया, त्यांच्या संस्थेचा उद्देश काय आहे तो जाणून घेऊया त्यांच्याकडूनच. नमस्कार, आपलं नाव काय?
नमस्कार. विजय दुर्गवले,
आपली संस्था कुठे आहे?
प्रॉपर दिल्लीवरून.
दिल्ली. आपल्या संस्थेचं काही उद्दिष्ट काय आहे?
उद्दिष्ट हेच आहे की म्हणजे ग्रामीण भागाचा विकास, म्हणजे रुरल डेव्हलपमेंट हेच आहे. मी त्याच्यातून बऱ्याच इनिशिएटिव्ह आहेत, त्या इनिशिएटिव्हवरती गुंज काम करते.
आणि आपल्याकडे अजून असे कोणकोणते तालुके आहेत ज्यांना तुम्ही भेट दिली?
म्हणजे असे आता रत्नागिरीमध्ये आम्ही बघतोय की 5 तालुक्यांमध्ये कंटिन्युअसली काम चालू आहे, जसं मंडणगड, dapoli, खेड, चिपळूण, गुहागर आहे. तशाच पद्धतीनं रायगडमध्ये बघायला गेलं तर महाड, मसला, श्रीवर्धन, माणगाव आहे, तळा आहे किंवा पोलादपूर आहे, अशा तालुक्यांमध्ये कामं झालेली आहेत.
तर आपली पण आता दुसरी फेरी आहे आपल्या गावात. तर मला पण माहीत होतं नाही, माझं चॅनल आता नवीन केलं, 2 महिने झाले आणि कोकण विथ दीपेश नाव आहे youtube चॅनलचं. तर तुम्हाला भेटून बरं वाटलं आणि असे गरजू लोकांना आपले सर आणि त्यांची संस्था कार्य करते, म्हणजे मदत करते, काही गोष्टी देते, म्हणजे आपण काय असतात साधारण.
म्हणजे आता आपण जी लोकं पार्टिसिपेट होतात त्या लोकांना आपण काय करतो आहे की गावाच्या विकासासाठी ती लोकं एकत्रित येतात आणि अशाच पद्धतीने एकत्रित येत राहावी त्यासाठी आपण त्यांना फुलना फुलाची पाकळी म्हणून आपण आपल्या संस्थेकडून एक ॲवॉर्ड स्वरूपी बक्षीस देतो आहे त्यांना. म्हणजे त्यांना दान स्वरूपी वाटप न करता किंवा फुकट न देता त्यांना आपण काय करतो आहे की त्या लोकांना एक मोटिवेट व्हावेत यासाठी आपण त्यांना प्रोत्साहनपर किट देते गुंजकडून, असं आहे.
तर तुम्हाला भेटून बरं वाटलं सर. आणि आता आपल्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात कार्यक्रम चालू होता आणि सरांची थोडीशी माहिती भेटली, त्यांनी सांगितली कार्यक्रमामध्ये. तर तुमचे सर आभार आहेत, धन्यवाद.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
हां, तर मग आपण मंदिरातून बाहेर आलो. त्यानंतरला आपल्या नदीवर बंधारे बांधायचे आहेत. ते आपल्या गावातील लोकं सर्व येत आहेत नदीवर. काही ठिकाणी काही काही वाड्या दुसऱ्या दुसऱ्या नदीवर म्हणजेच बंधारे बांधण्यासाठी किंवा काय कुठे स्वच्छता काय करायचं असेल तिथे असे वेगवेगळ्या वाड्या त्यांना नेमून दिलेली जागा आहे. त्या ठिकाणी आपलं बंधाऱ्यांचं काम चालू आहे. तर आपण बघायला जाणार आहोत आता. तर चला मग जाऊया बंधारा बघायला, कसे काम करतात आपली लोकं आणि बंधारा करतील ते. तर मंडळी आपण नंतरला आता नदीवर आलो आहे आणि इथे बंधारा बांधण्यास सुरुवात झाली. आपण जाऊन बघूया. आपण इकडे नदीवर आलो आहे. आता ही आपल्या इकडे स्मशानभूमी आहे, ही आपली नदी. तर आपला अर्धा बंधारा बांधून झाला आहे आणि त्यासाठी जा मस्त. आता आपल्या बंधारा बांधण्यासाठी ते माती नेत आहेत.
पण बघतोय आता पूर्ण बंधारा बांधून झाला आहे, त्यानंतर मध्ये मातीचा भराव करतायत. नदीच्या वरती, बंधाऱ्याच्या वरती पाणी आहे आणि पाणी इथे खाली कमी झालं आहे. तर आता इथे बंधारा बांधून झाला आहे वरती, नंतरला दगडे लावून त्या मातीचा भराव करतायत. घेतो वा. तर आपण बघतोय आता आपल्या गावातले सर्वजण आहेत. अशा आपल्या नदीवर 3 बंधारे बांधतायत, प्रत्येक वाडीनुसार आहेत. इथे आपली वाडी आहे. आता हा पाणी कमी झाला आहे त्यामुळे बंधारा बांधतात. आता आता मातीचा भराव टाकतात आतमध्ये. बघा बाबा कसे दगडे लावतात एक एक उचलून. ना झाला, मजबूत झाला. आला आला. तर आता अर्धा बंधारा बांधून झाला आहे, त्यानंतरला थोडीशी बसलेत विश्रांती म्हणून. त्यानंतर परत आपल्या कामाला सुरुवात होईल. बाबा पण आलेत बघा. तर आता आपलं पुरुषांचं काम करून झालं आहे. आता JCB बोलवलेलं आहे, कारण काही मोठ्या दगडे असतात किंवा माती असेल बाजूला करण्यासाठी, आणि JCBने आता मोठ्या दगड्या बाजूला करतायत. तर इथे आपले राणे अण्णा आहेत ना. तर आता या नदीमधील दगड्या जे मोठमोठ्या आहेत, ज्या आपल्या मनुष्यबळाने बाजूला करू शकत नाही, त्या JCB मार्फत बाजूला करतायत आणि नदीमधील जागा मोकळी करतायत.
तर बघा JCB कसा अलगद उचलतो, शेवटी ते मनुष्यबळाला उचलत नाही. हे किती काम केल्यास?
अरे बाबा, हा बघ हा बघ हा बघ हा बघ, एवढा बाजून जाऊन दमलो मी.
किती तू किती दगड्या लावल्यास?
या तीन तर लावलेत मी.
3.
मग हे तीन तर आता चौथा तर आता ती लोक लावतायत.
आता लावायचा तर.
आता ना, आता माती आणायचा का फक्त भरायचा आणि द्यायचं त्यांच्याशी.
अरे तू पण उचलायचं ना दगड.
हो नाही, तो कसा उचलणार आहे त्या माणसं लोक. मग आता JCB मागवला.
हो. तर आपण आता इथे बघतो नदीकाठचे सर्व मोठमोठे कातळ फोडून त्या नदीमध्ये टाकलेले आहेत. त्यानंतरला भरणी केलेली आहे. त्या भरणीनंतरला आता साठणारं पाणी चांगलं होईल आणि दिवसेंदिवस आता पाण्याची पातळी कमी होते, त्यासाठी आता नदीवर बंधारे बांधतायत. तर आपल्या बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं आहे, आपण बघायला आलो आहे परत. तर आपण आता इथे आपल्या बंधाऱ्याजवळ आलो आहे आणि इथे बघतोय बंधाऱ्यामध्ये कसे दगडीन रांगा लावून त्यावर माती टाकून नंतर कागद लावलेला आहे, जेणेकरून हे पाणी येईल ते दगडी किंवा माती त्यातली धुपून जाणार नाही, त्यासाठी कागद टाकलेला आहे.
खेळ आहे ना मारलेला शिवाजी? हां, माझाच आहे. हो, मी फोन करत होतो, बोलला येणार नव्हतो, बोलला जरा घेऊन या म्हणून, ते काय फोनच लागणार. बोलला चला जाऊया, बोलला झालं नाही अजून, बोलला चला घरी विचारल्याशिवाय तर का नाही आले म्हणून. म्हणून झालं ते हे लोक खेळायला आले, म्हणून झालं का काय?
तर इथे पण आता दगडांमध्ये मातीची भरणी करतायत आणि त्यानंतर त्यावर कागद टाकणार. तर आपण आता बघतोय आता आप्पा इथे माती टाकतायत कागदावर, जेणेकरून दगडीच्या आतमधली माती आहे ती पाण्यासोबत खाली जायला नको, त्यासाठी कागद अंथरतायत. तर इथे दगडी आणि मातीचा भराव करतायत आणि आपल्या वाडीतील किंवा गावातील महिला आहेत त्या दुसरीकडून माती आणतायत. तर बोललो आपण आता बंधारा बघून तर झालोयच, पण त्याचबरोबर ह्या आपल्या महिला माती कुठून आणतायत आणि कशा आणतायत ते जरा बघूया. तर हे बघायला गेलो आणि शेतामध्ये बाजूलाच माती आहे, सोबत महिला माती नेत आहेत. त्याचबरोबर हा माझा दादा आहे, तो पण त्यांना माती खोदून द्यायला, त्याचबरोबर माती डोक्यावर ओलवून द्यायला मदत करतो आहे. त्याचबरोबर आपल्या गावातील आणि वाडीतील पुरुष मंडळी आणि महिला सर्व काम एकत्रितपणे करत आहेत आणि आपल्या कोकणात असंच कामं करत असतात एकत्रपणे.
तर मग बघा आपल्या गावातील वाडीतील पुरुष मंडळी पण कशी एकमेकांना मदत करतायत माती खोदण्यासाठी आणि नेण्यासाठी. तर आपण आता बघतोय की आपल्या नदीवर इथे बंधारा बांधतायत, त्यासाठी लागणारी माती तर इथे खोदतायत. आणि आपल्याकडे इथे लाल माती आहे, काही ठिकाणी काळी माती असते, तांबडी माती असते, मातीचे वेगवेगळे प्रकार आहेत. तर आपण बघितला पूर्ण नदीच्या आडवा बंधारा बांधलेला आहे, त्यासाठी लागणारी माती किती लागेल याचा विचार करून माती खोदतायत.
बस झाले आता, इकडे पुढे बस झाले.
तर मंडळी बघतोय आपल्या इथे नदीवर गावसे चालू होती, म्हणजेच आपल्या नदीवर पाणी साठवणी करण्यासाठी. तर तो आता बंधारा बांधून झाला आहे, तर आपल्याला बघायचं आहे पुन्हा एकदा. आणि कोण कोण बंधारा बांधायला आपल्या वाडीतले वगैरे, बौद्धवाडी आणि वरची वाडी या दोन वाड्या होत्या आपल्या. तर बघायला भेटतंय आपल्याला आता कोण कोण आहेत उपस्थिती इथे. आणि बंधारा बांधून झाला आहे आणि आता संध्याकाळ झाली, तर बघूया आपण आता कोण कोण आहेत ते. आणि निघण्याची वेळ झाली ते बघा. तर आपण आता घरी निघालो. तर जास्तीत जास्त गावामध्ये 2-3 बंधारे बांधलेत गेलेत. तर त्यामध्ये आपल्या वरच्या वाडीचा म्हणजे आपल्या स्मशानभूमीच्या इथला हाच बंधारा सर्वात मोठा आहे आणि आपल्या दोन वाड्यांनी हा बंधारा करून पूर्ण केलेला आहे. तर आपण आता घरी निघालो. तर आजचा video तुम्हाला कसा वाटला ते video ला लाईक, कमेंट करून शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण आता पुढच्या video मध्ये भेटू. धन्यवाद.